नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांभोरी येथील आजचे म्हणजे दिनांक एक जून दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो वांबोरी येथे गावरान कांद्याला दोनशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे वांबोरी येथे गावरान कांद्याच्या एकूण दहा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कांदा गोण्यांची आज ही दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपर लॉटला दोन हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार नऊशे पाच रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार चारशे पाच रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोलटी कांद्याला एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरे येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान